नमस्कार, शुभांगी रेसिपीजमध्ये आपले स्वागत. पावसाळ्याच्या दिवसामध्ये बाजारात सहजतेने उपलब्ध असणाऱ्या ओल्या किंवा कच्च्या खारकेपासून आज आपण पौष्टिक अशा दोन रेसिपी बनवणार आहोत. अतिशय पौष्टिक व रुचकर अशा ह्या रेसिपी नक्की बनवूया. चला तर मग सुरू करूया. सुरुवातीला आपण हलवा बनवणार आहोत. सुरुवातीला आपण या ओल्या किंवा कच्च्या खारीकचे फायदे जाणून घेऊ. आपल्या आरोग्यासाठी ती खूप चांगली आहे. खारीक ही पाचक आहे, तसेच भूक वाढवण्यास सुद्धा वाढविण्यास मदत करते. तसेच जास्त कॅलरीज आपल्याला यापासून मिळतात. चरबी कमी होऊन वजन सुद्धा कमी करते. आजारपणातून लवकर बरे करते. हृदयाला बळकटी देते. रक्त वा वाढीकरता सुद्धा ती गुणकारी आहे. तर आज आपण पाहणार आहोत पौष्टिक आरोग्यवर्धक असा हलवा. त्यासाठी आपण साहित्य जाणून घेऊ. ओली खारीक, साखर, तूप, खोबरं किस, विलायची, काजू, बदाम आणि दूध. सुरुवातीला आपल्याला जी ओली खारीक आहे ती स्वच्छ पाण्याने धुवून पुसून कापून घ्यायची आहे. त्यानंतर त्यातील आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे सर्व खारका कापून त्यातील बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे. मी पाव किलो खारीक कापून घेतली आहे. ही जी ओली किंवा कच्ची खारीक आहे ती आपल्याला मिक्सरमधून फिरून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला ती छोट्या भांड्यात टाकून मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे ही आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हलव्याकरता अर्धा कप दूध घ्यायचे आहे किंवा एक पाव दूध घ्यायचे आहे. एक वाटी साखर घ्यायची आहे. थोडंसं कोब खोबरं खिसून घ्यायचं आहे. थोडेसे काजू बदाम घ्यायचे आहे. थोडीशी विलायचीची पूड बारीक करून घ्यायची आहे. एका गंजामध्ये तूप गरम करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला बारीक केलेली जी ओली खारीकची पेस्ट आहे ती आपल्याला चांगली या तुपामध्ये भाजून घ्यायची आहे किंवा परतून घ्यायची आहे. ही जी पेस्ट आहे ही आपल्याला चांगली लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. त्यामुळे आपल्या खारकेचा जो तुरटपणा आहे किंवा कडवटपणा आहे तो निघून जाईल. चांगली भाजून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये जे खोबरं किस आहे ते सुद्धा त्यामध्ये टाकायचे आहे आणि ते सुद्धा या खारकेसोबत आपल्याला चांगली भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला परतून घ्यायचे आहे. साखरेला व्यवस्थित पाक येत आहे.
त्यानंतर शेवटी आपल्याला साई सकट त्यामध्ये दूध टाकायचे आहे. पुन्हा हे आपल्याला परतून घ्यायचे आहे. त्यानंतर विलायची पूड टाकायची आहे आणि बारीक केलेले काजू बदाम हे सुद्धा टाकून घ्यायचे आहे. हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हा आपला ओल्या किंवा कच्च्या खारीकचा पौष्टिक आरो आरोग्यवर्धक हलवा तयार झाला आहे, जो लहानांपासून तर मोठ्यांना सर्वांना हा नक्की आवडेल. आपण किंवा कच्च्या खारकीची पौष्टिक आरोग्यवर्धक अशी खीर जी लहानांपासून तर मोठ्यांना सर्वांना आवडेल. खिरीसाठी लागणारे साहित्य: ओली किंवा कच्ची खारीक, साखर, तूप, खोबरं किस, विलायची, काजू, बदाम आणि दूध. सुरुवातीला आपल्याला हे जे कच्चे किंवा ओले खारीक आहे ते दोन तीन पाण्याने चांगले धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याला कापून त्यातील ज्या बिया आहेत त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. अशा प्रकारे सर्व खारीक आपल्याला कापून घ्यायचे आहे. मी अर्धा किलो खारीक कापून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला ही जी कापलेली खारीक आहे ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. व्यवस्थित आपल्याला मिक्सरमधून ती बारीक करून घ्यायची आहे. ही पहा, बारीक झाली आहे. खिरीकरता पाव लिटर दूध घ्यायचे आहे. त्यानंतर एक वाटी साखर घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा साखर कमी जास्त घेऊ शकता. तसेच थोडं खोबरं किसून घेतले आहे. थोडे काजू बदाम घ्या, थोडीशी वेलची पावडर आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. एका गंजामध्ये तूप गरम करून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये जे आपण मिक्सरमधून बारीक केलेली जी ओली खारीक आहे ती या गंजा या तुपामध्ये आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. चांगली आपल्याला व्यवस्थित लालसर होईपर्यंत ही खारीकची जी पेस्ट आहे ती चांगली भाजून घ्यायची आहे. त्यामुळे खारकेचा जो तुरटपणा आहे किंवा कडवटपणा आहे तो निघून जाईल. त्यासाठी आपल्याला चांगली पाच ते दहा मिनिटं आपला खारीक भाजून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडंसं खोबरं किस टाकायचे आहे, ते सुद्धा व्यवस्थित आपल्याला त्यासोबत भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर मी त्यामध्ये एक वाटी साखर टाकलेली आहे. ही सुद्धा व्यवस्थित परतवून घ्या किंवा मिक्स करून घ्या.
शेवटी त्यामध्ये गरम केलेले जे दूध आहे ते टाकून त्याला मिक्स करायचे आहे. यामध्ये आपल्याला विलायची पूड टाकायची आहे. तसेच जे आपण बारीक केलेले काजू बदाम आहे ते सुद्धा यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. दूध टाकून आपल्याला नंतर सर्व व्यवस्थित कालवून घ्यायचे आहे. या खिरीला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. ही पहा, या खिरीला चांगली उकळी आली आहे. लहान मुलांकरता ही खीर अतिशय उपयोगी आहे. उपवासामध्ये सुद्धा ही खीर आपण खाऊ शकतो. तर ही आपली पोषक आरोग्यवर्धक खीर तयार झाली आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या शुभांगी रेसिपी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.